नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खासदार प्रफुल्ल पटेलांच्या हस्ते श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वृक्षधारा फाउंडेशनचे व खालसा सेवा दलाचेही सत्कार. श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले असून खासदार प्रफुल्ल पटेल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, आमदार विनोद अग्रवाल, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी आमदार राजेंद्र जैन, सभापती संजय टेंबरे, मुनेश रहांगडाले, पूजा अखिलेश सेठ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते गुड्डू बोपचे यांच्या हस्ते गोंदिया जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी, सेवाभावी संस्था तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला.
श्रमिक पत्रकार संघ की ओर से विगत 15 वर्षों से टिळक गौरव पुरस्कार 15 अगस्त के उपलक्ष्य में किया जाता है।
की सामाजिक संस्था आणि यामध्ये जे उत्कृष्ट पत्रकार जिल्ह्यामध्ये असतात किंवा छायाचित्र यांना पुरस्कार देतो. आणि यावेळेस पहिल्यांदाच आमच्या या कार्यक्रमात प्रफुल्ल पटेल हे आले होते आणि आमच्या कार्यक्रमांची शोभा वाढवली यावेळेस.
गोंदिया जिल्ह्यात मागील 15 वर्षापासून श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील 10व्या तसेच 12व्या वर्गात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांच्या सोबतच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्थांचा सत्कार करण्यात येते. उपस्थित पाहुण्यांनी देखील श्रमिक पत्रकार संघाच्या कार्याची दखल घेत शुभेच्छा दिल्या आहेत.
श्रमिक पत्रकार संघ फक्त हा गुणवंत विद्यार्थीच नाही, तर जे मेरिटमध्ये जे विद्यार्थी येतात आणि त्यांची फक्त आम्ही बातमीच प्रकाशित करत नाही, तर त्या विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष भेटून त्यांचा सत्कार कसा करावा या दृष्टिकोनातून हा जो कार्यक्रम आहे मागच्या 15 वर्षापासून आम्ही या ठिकाणी आयोजित करत आहोत.
पत्रकार संघ श्रमिकों का होने की वजह से सबसे पहले प्रावधान्य हम गुणवंत विद्यार्थियों को देते हैं और नियमित रूप से उनको सम्मान कर नगद राशि भी दी जाती है।
यात पत्रकारिता क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणारे गोंदियातील वरिष्ठ पत्रकार मोहन पवार यांना श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणाऱ्या टिळक गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या संपादकीय पुरस्कार यावर्षी रुद्रसागर न्यूजपेपरचे संपादक बबलू मारवाड यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर स्व रामकिशोर कटकवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या वृत्तवाहिनी पुरस्कार यावर्षी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे राकेश रामटेक यांना देण्यात आले. तर स्वातंत्र्य सेनानी हिरालाल जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट विकास वार्ता पुरस्कार यावर्षी तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी रवींद्र तुरकर यांना देण्यात आले.
तर स्व संतोष अग्रवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा शोधवार्ता पुरस्कार महेंद्र गजबी यांना देण्यात आला. तर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार पक्षी मित्र निसर्गप्रेमी डॉक्टर शरद मेश्राम यांना देण्यात आला. सहयोग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात 10व्या 12व्या वर्गात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर पत्रकार संजय राऊत यांच्या मुलीने 10व्या वर्गात 95% गुण मिळवल्याने अनुष्का राऊत यांचा देखील सत्कार या कार्यक्रमात दरम्यान करण्यात आला. यावर्षी प्रथमच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्था म्हणून वृक्षधारा फाउंडेशनने गेल्या 9 वर्षात हजारो झाडांची लागवड केल्याने वृक्षधारा फाउंडेशनचा सत्कार करण्यात आला. तर गोंदिया शहरातील खालसा सेवा दलाच्या वतीने 2018पासून गोंदिया जिल्हा सामान्य रुग्णालयात आणि बाई गंगाबाई शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना गेल्या 6 वर्षापासून निरंतर मोफत जेवण देत असल्याने त्यांच्या या कार्याची दखल श्रमिक पत्रकार संघ गोंदिया यांनी घेत त्यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केला आहे.
गोंदिया जिल्ह्यातील सामाजिक संस्था असलेल्या खालसा सेवा दल आणि वृक्षधारा फाउंडेशन या दोन संस्थाच्या त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार केलेला आहे.
ज्यांनी ज्यांनी चांगले उत्कृष्ट कार्य केले समाजामध्ये, चाहे ते पत्रकार राहो या सामाजिक संस्था, या साऱ्या लोकांचा आम्ही श्रमिक पत्रकार संघ येणाऱ्या 15 वर्षापासून सतत त्यांचा सत्कार करून आलो.
सर्वप्रथम श्रमिक पत्रकार संघ का कार्यक्रम कोविड के चलते हुए काफ़ी वर्षों से हो नहीं पाया था और इस साल अध्यक्ष अल्ताबाई शेख इनकी अध्यक्षता में ये कार्यक्रम संपन्न हुआ. काफ़ी अच्छा कार्यक्रम हुआ. लोगों का जो भी प्रथम आए 10वीं 12वीं में, उनका सत्कार किया गया, संपादकीय पुरस्कार दिया गया और सभी क्षेत्र के जैसे जिन्होंने अपने अपने क्षेत्रों में अच्छा कार्य किया है, उनका भी यहाँ सम्मान किया गया.